6 दिवस थाटात साजरे होते खंडेरायाची नवरात्री. जाणून घ्या चंपाषष्ठीचे महत्त्व आणि पूजाविधी. मंडळी, महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश अशा अनेक ठिकाणच्या भक्तांचे कुलदैवत म्हणून खंडेरायाकडे पाहिले जाते. श्री खंडोबा हे महाराष्ट्राचे कुलदैवत आहे. परंपरेने खंडोबा हे शंकराचे अवतार मानले जाते. तर अशा या खंडेरायाचाही नवरात्र उत्सव साजरा केला जातो. मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदा ते मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी असे 6 दिवस खंडोबाचे नवरात्र साजरे केले जाते. यावर्षी 7 डिसेंबर रोजी 2024 रोजी या दरम्यान साजरा केला जाणार आहे. चंपाषष्ठीला खंडोबा मणिमल्लाचा वध करून लिंगद्वय रूपाने प्रकट झाले होते. यामुळे 5 दिवसाच्या उपवासानंतर 6व्या दिवशी म्हणजे मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी या दिवशी नवरात्राची सांगता होते. मंडळी, या माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये जर तुम्ही नवीन नवीन असाल तर आमचे चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये जय भवानी जय शिवराय लिहायला विसरू नका. मंडळी, असा साजरा केला जातो नवरात्रोत्सव. नवरात्राच्या 6 दिवस खंडोबासमोर नंदादीप अखंड ठेवत असतात. नवरात्राप्रमाणेच यावेळी रोज माळा वाढवत घाटावर लावायच्या असतात. प्रत्येक दिवशी खंडोबाला बेल, दवणा, झेंडूची फुले, भंडारा वाहून पूजा केली जाते. चंपाषष्ठी हा उत्सवाचा मुख्य दिवस. हा दिवस विजय उत्सवाचे महाप्रतीक आहे. हिंदू धर्मानुसार चंपाषष्ठी हा कालावधी देवदिवाळी म्हणून साजरा केला जातो. या दिवशी ठोंबारा, कणकेचा रोडगा, वांग्याचे भरीत, पातीचा कांदा व लसूण या पदार्थांचा नैवेद्य दाखवण्यापूर्वी तळी भरली जाते. एका ताटात विड्याचे पान, पैसा, सुपारी, भंडारा व खोबरे हे पदार्थ ठेवून ते तामण सदानंदाचा येळकोट किंवा येळकोट येळकोट जय मल्हार असं मोठ्याने 3 वेळा म्हणून 3 वेळा उचलतात. नंतर दिवटी व बुदली घेऊन आरती करतात. देवाकडे तोंड करून भंडारा व खोबरे उधळतात व प्रसाद वाटतात. मणिसूर व मल्लासूर या दैत्यासोबत शंकराने खंडोबाचे रूप घेऊन 6 दिवस युद्ध केले. मार्गशीर्ष शुक्ल प्रतिपदेला हे युद्ध सुरू झाले होते. ज्या दिवशी हे युद्ध संपले तो दिवस म्हणजे चंपाषष्ठी. राक्षसांशी झालेल्या युद्धात खांड नामक शस्त्रांचा वापर करण्यात आल्याने खांडधारी खंडोबाच्या नावाने मार्तंड मल्हारी ओळखले जाऊ लागले. खंडोबाच्या पूजेसाठी सोमवती अमावस्या, चैत्र, श्रावणी, माघी पौर्णिमा, चंपाषष्ठी व महाशिवरात्र या दिवसांना विशेष महत्त्व आहे. महाराष्ट्रातील जेजुरी येथे खंडोबांचे मुख्य देवस्थान आहे. त्यामुळे सण उत्सवाच्या काळात येथे मोठ्या संख्येने भाविक जमतात. बहुतेक सर्व खंडोबा देवस्थानात देवदिवाळीनिमित्त दीपोत्सव होतो. तो चंपाषष्ठीपर्यंत किंवा निदान त्या दिवशी असतो. श्री दावडी निमगाव मल्हारी मार्तंड खंडोबा देवस्थानातर्फे हा चंपाषष्ठीचा दीपोत्सव मोठ्या उत्सवाने साजरा केला जातो. मंडळी, संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचं मनापासून आभार. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये येळकोट येळकोट जय मल्हार लिहायला विसरू नका. भेटूया अशाच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय भवानी, जय शिवराय.